आपल्या हक्काचं व्यासपीठ म्हणजेच kalakunj चोवीस तास.
नमस्कार, आपण पाहत आहात कलाकुंज कट्टा. कलाकुंज कट्ट्यावरती आपण विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींच्या कार्याची दखल घेऊन त्यांना आमंत्रित करत असतो आणि त्यांच्या कार्याचा आढावा घेत असतो. आज आपल्यासोबत कलाकुंज कट्ट्यावरती अलिबाग येथील प्रभा गृह उद्योगाच्या संचालिका रत्नप्रभा बेलेकर मॅडम आहेत. आज आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. नुकताच त्यांना वुमन रायझिंग अवॉर्ड दोन हजार चोवीस हा सुद्धा जाहीर झालाय. आज आपण त्यांच्या संपूर्ण प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम मॅडम नमस्कार.
नमस्कार.
नुकताच तुम्हाला दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघातर्फे वुमन रायझिंग अवॉर्ड दोन हजार चोवीस जाहीर झालाय, याबद्दल काय सांगाल?
सर्वात पहिलं तर दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाची जी टीम आहे त्या सर्व टीमला मी खूप खूप धन्यवाद देऊ इच्छिते. त्यांनी आमच्या कार्याची दखल घेतली आणि आम्हाला सन्मानित करण्याचा जो त्यांनी निर्णय घेतला आणि आमच्यापर्यंत पोहोचवलं त्याबद्दल मी त्यांची शतशः ऋणी राहील. आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे की नाशिक हे माझं माहेर असल्या कारणानं हा पुरस्कार हा माझ्या माहेरच्या माणसाने दिलेला असल्या कारणानं हा दुग्ध शर्करा योग आहे आणि मी अतिशय खुश आहे.
अ, मॅडम, जे तुमचं प्रभागृह उद्योग आहे त्याची एकंदरीत सुरुवात कशी झाली हे प्रेक्षकांना ऐकायला आवडेल.
साधारण दोन हजार साली घरातल्या काही परिस्थितीमुळे दुपारचे जे तीन ते चार तास आपले रिकामे असतात त्याचा एक चांगला सदुपयोग व्हावा आणि काळाची जी गरज होती की शाळेत जाणारे मुलं किंवा कॉलेजची मुलं त्यांना भरपेटीला काहीतरी देता यावं किंवा जे रोज जॉबला जाणारे जे जेंट्स लोक आहेत किंवा यांना सकाळच्या वेळामध्ये आणि तेही कमी किमतीमध्ये, सात्विक घरी बनवलेलं आणि कमी किमतीमध्ये, त्यावेळी ती नाश्त्याची सुरुवात झाली आमची. त्यात इडली चटणी किंवा पराठे किंवा दोन तांदळाच्या भाकरी, वांग्याचं भरीत वगैरे, आणि हे फक्त आठ ते बारा रुपयामध्ये आम्ही तो नाश्ता द्यायला सुरुवात केली. त्यावेळी मी एकटी करत होती. त्यानंतर मग एकाला एक असे जुळत जुळत नंतर आम्ही देशामध्ये आज एकसष्ट बायका आहोत. आणि आम्हाला जी खूबी होती की आम्ही दिवाळीचे पदार्थ खूप सुंदर रीतीने बनवतो किंवा त्याचं पॅकिंग खूप छान असतं. मग नाश्त्यासोबत आम्ही ते मार्केटला उतरवलं आणि मुलांच्या भरपेटीचा विचार करता करता मोठ्यांचाही भरपेटीचा विचार झाला आणि प्रभागृह चालू झाला.
अ, जेव्हा अ, प्रभागृह उद्योग मॅडम चालू केला तेव्हाचा प्रतिसाद आणि आत्ताचा प्रभागृह उद्योगाला मिळणारा प्रतिसाद यामध्ये काय बदल सांगाल?
जेव्हा प्रभागृह उद्योग चालू केलं तेव्हा आम्ही डेली नीड्सच्या दुकानांना भेटायला गेले. आम्ही स्वतः गेलो होतो की माझ्या डोक्यामध्ये असं असं आहे की आपण ह्या पद्धतीने केलं तर मुलांना रिसेसमध्ये किंवा ज्यांना घरून डबे देणं शक्य नाही त्यांच्यासाठी ही कन्सेप्ट चांगली असेल. खरं तर सुरुवातीला बरेच दुकानांनी आम्हाला नकारच दिला होता ना. आमच्या इथे जी मयूर बेकरी म्हणून नावाजलेली बेकरी आहे, जवळजवळ शेहेचाळीस वर्ष झाले, त्यांनी मला पहिली संधी दिली. आणि त्यावेळी लिटरली जवळ दहा ते बारा प्लेट नाश्ता दिला ना की संध्याकाळी दोन प्लेट आमचं राहिलेलं आहे किंवा आम्हाला ते मिळालं. थोडे दिवस आम्ही नाराज झालो. नंतर साधारण एक तीन ते चार महिन्यामध्ये आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि आज पर्यटक स्थळ असल्यामुळे साडेतीनशे पर्यंत आम्ही आज रोज ऑर्डर घेतो आणि जेवणाचे साडेतीनशे ते पाचशे रुपयापर्यंत, पाचशे लोकांपर्यंत आम्ही ऑर्डर्स घेतो. खूप आमूलाग्र बदल आहे तेव्हाच्या आणि आत्ताच्या पर्यंत.
प्रभा प्रभागृह उद्योगामध्ये खाद्य व्यवसाय आणि त्याचबरोबर त्याला जोड असा अ, कापडी पिशव्यांचा व्यवसाय देखील तुम्ही अ, करता, तर ही संकल्पना कशी काय सुचली?
हा प्रश्न खूप छान आहे मॅडम. प्रभागृह उद्योग जेव्हा चालू झालं त्यावेळी डोक्यामध्ये फक्त फूड व्यवसायच होता की फूड व्यवसाय आणि घरगुती बनलेल्या लोकांपर्यंत पोहोचावं. आमचा व्यवसाय जसा वाढीला लागला आणि आमच्याकडे रोज डेली दोन दोन तीन तीन महिला जेव्हा यायला लागल्या की बेलेकर मॅडम हे असं आहे, मग आम्हालाही गरज आहे की आमची दोन मुलं आहेत, ती शिकणारी आहे, तर कुटुंब मोठा आहे, कमवणारा एकटा आहे. मग त्यावेळी असं डोक्यामध्ये आलं की सगळ्यांना फूडमध्ये घालण्यापेक्षा प्रत्येकासाठी वेगळा वेगळा स्टेज निर्माण करायचा, प्रत्येकाला वेगळं स्वप्न दाखवायचं आणि ते पूर्ण करून द्यायचं. मग त्याच्यात आर्टिफिशियल ज्वेलरी आली, त्याच्यानंतर आर्टिफिशियल फ्लॉवर्स करायला लागलो आम्ही, मोत्याची ज्वेलरी करायला लागलो. आणि मग उरलेल्या बायकाचे जेवढ्या बायका वाढत गेल्या मग आम्ही कॉटन बॅगचे दोन युनिट झाले, पर्पजचे दोन युनिट केले आणि ब्लाऊजचा एक युनिट केला. अशा आमचे आता पाच युनिट झाले.
अच्छा, नक्कीच आनंदाची बाब आहे की अ, पहिल्यांदा सुरू करताना एक महिला आणि त्याच्यानंतर भरपूर महिलांना सोबत घेऊन तुम्ही आज पुढे जाताय आणि नक्कीच अ, कौतुकाची बाब आहे.
येस, बिलकुल.
मॅडम, अ, प्रभागृह उद्योग हे अ, जागृती फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानाने आरोग्य शिबिर आयोजित करत असतात, तर ते कशा प्रकारे आरोग्य शिबिर राबवले जातात?
येस. प्रभागृह उद्योग जेव्हा दहा वर्षाचं झालं तेव्हा आम्ही ज्या महिला वाढत गेल्या त्यांच्यासाठी एक प्लॅटफॉर्म म्हणून जागृती फाउंडेशन स्थापना केली आम्ही दोन हजार पंधरा पासून. त्यांच्यामध्ये एक आरोग्य शिबिर असतं, त्याच्यामध्ये आम्ही मासिक पाळी किंवा तुमचे छोटे छोटे घरावर तुम्ही घरगुती उपाय करायचे. प्रत्येक वेळेला प्रत्येकाला दवाखान्याची पायरी चढणं शक्य नसतं. मग त्यात गावठी उपचार करणं, घरातून होणारे काढे करणं किंवा त्याच्यावर कुठले वेगवेगळे हे आहेत त्याचं शिकवण देणं, पिरियड्समध्ये कुठली काळजी घेणं महिलांना हे सांगणं.
त्यात तीन प्रकारचे वर्कशॉप घेतले जातात. एक आरोग्य संबंधी घेतलं जातं मॅडम, दुसरं वर्कशॉप आहे ते फूडशी रिलेटेड घेतलं जातं. त्याच्यामध्ये मग मसाले प्रक्रिया शिकवली जाते, पापड प्रक्रिया शिकवली जाते, किंवा नवीन नवीन बाजार जे आता अवेलेबल होतात की गार्मेंट्समध्ये खूप व्हरायटी यायला लागल्या, त्याचं प्रशिक्षण दिलं जातं. तिसरं एक शिबिर असं असतं की त्यांच्या डोक्याला चालना मिळावी त्यांच्यासाठी असे वेगवेगळे टास्क टाकले जातात की समथिंग बाबा ह्या कलरची साडी आहे, मग त्याला मॅचिंग ज्वेलरी आहे किंवा त्याला मॅचिंग परकर आहे. तो पूर्ण कन्सेप्ट जो आहे त्याचा फॉल, त्याला लागणारा धागा, त्याला लागणार सगळं ते एकत्र पॅकेटमध्ये कसं जातं हे वेगळं त्यांना पॅकिंगचं जे ते वर्कशॉप वेगळं असतं. असे तीन वर्कशॉप घेतो आम्ही.
हे वर्कशॉप देताना एका वेळी आपण अ, किती महिलांची बॅच घेत असतो मॅडम, म्हणजे प्रशिक्षण देत असताना?
ऍक्च्युली बॅच आम्ही फक्त वीस महिलांची घेतो, कारण जास्त गोंधळ तेवढा बायकांना कमी सगळं. आणि वीस महिला अटेंड करताना पण आम्ही चार जणी पाच पाच महिला एकत्र घेऊन ते वर्कशॉप अटेंड करतो.
अ, हे प्रशिक्षण देत असताना अ, जेव्हा तुम्ही हे प्रशिक्षण देता तेव्हा तुम्ही अ, तिथे जे टीचिंग स्टाफ असतो तो टीचिंग स्टाफ आणि अ, जे तुमच्याकडे अ, श- शिबिर घेत असतात त्यांचा अ, जो समतोल असतो त्या समतोलामुळे नक्कीच अ, तुम्ही आज इथपर्यंत पोहोचू शकलायत आणि शिकवणारा वर्ग छान असेल तर प्रशिक्षण घेणाऱ्यालाही तितकाच आनंद होतो आणि पटकन ते ग्रॅब करतात.
प्रश्नच नाही.
अ, मॅडम, अ, दुसरा प्रश्न असा आहे की अलिबाग सारख्या पर्यटन स्थळी प्रभागृह उद्योग खाद्यातून चालू केलं आणि आता हळूहळू प्रभागृह उद्योग अ, उद्योगाचं कुटुंब फार मोठं होत चाललंय.
येस.
कापडी पिशव्या, त्याच्यानंतर गार्नामेंट्स, त्याच्यानंतर ज्वेलरी. तर मनात प- प्रथम भावना काय होती का अलिबाग हे पर्यटन स्थळ आहे?
अलिबाग हे पर्यटन असल्या कारणानं मॅडम इथे मार्केटला खूप वाव आहे. मार्केटला वाव आहे म्हणण्यापेक्षा वेगवेगळ्या प्रकारचं फूड पर्यटकांना पुरवणं किंवा पर्यटकांची जी बघण्याचे हे आहे त्यांना शंख शिंपले आमच्याकडे अतिशय भरपूर प्रमाणामध्ये, त्यापासून बनणाऱ्या वस्तू त्यांच्याकडे शोपीसेस तयार करणं, होम डेकोरेटिव्हच्या वस्तू त्यांच्यासमोर मांडणं, हा प्रवास जास्त महत्वाचा होता याच्यातली. आणि फूडचं जे म्हणाल तर ते पर्यटकांसाठी जी माउथ पब्लिसिटी आहे ती मला असं वाटतं की एवढी मोठी पब्लिसिटी दुसरे कुठेच होऊ शकत नाही. त्यामुळे ते मला सुरुवात झाली आमची.
अ, जेव्हा तुम्ही अ, उद्योग सुरू केला, हा हा उद्योग सुरू करत असताना कुटुंबाची कशी साथ होती? अ, कारण की एका महिलेने अ, उद्योग सुरू करणं ही सोपी गोष्ट नाहीये.
खरं तर हा उद्योग मी घरातूनच दुपारचे तीन तासाचा चांगला उपयोग व्हावा ह्या हेतूने चालू केला.
त्यानंतर जसं जसं बिझनेस वाढत गेला तसं तसं मग मी घरच्यांशी पण बोलायला सुरुवात केली की माझ्या दोन मुली आहेत, एक मुलगी माझी अमेरिकेमध्ये आहे आता, दोन इंडियातच आहे, पण ते खूप छोटे आहे. म्हणजे माझा मुलगा साधारण चार एक वर्षाचा असेल त्यावेळेला. त्यावेळी आम्ही हा उद्योग सगळा प्रपंच चालू केला होता. जेव्हा मी त्यांच्याशी मनमोकळेपणानं बोलले की अरे मलाही काहीतरी करायचे, आता तुम्ही मोठे झाल्यानंतर मी एकटी घरात राहते किंवा मिस्टर कामाला जातात, मग त्यांच्यासमोर जेव्हा मी संकल्पना मांडली मला आणि मला सांगायला खरोखरी आनंद होतो की माझ्या दोन्ही मुलांनी मला अशी भरभरून साथ दिली आणि मिस्टर तर आजही माझ्यासोबत आहेत. मी कुठेही गेली कुठेही शिकले. सगळ्यात महत्वाचा भाग असा की अख्ख्या रायगडमध्ये माझी एकच संस्था अशी आहे मॅडम की जी मोफत व्यावसायिक प्रशिक्षण देते आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठेही देते. त्यामुळे आज महाराष्ट्रात मला कुठेही जायची वेळ आली तरी माझे मिस्टर गाडी घेऊन माझ्यासोबत असतात. हे फार महत्वाचं,
नक्कीच अ, कोणताही उद्योग अ, सुरू करायचा असताना कुटुंबाची साथ खूप महत्वाची असते.
खूप महत्वाचे असते.
अ, संपूर्ण प्रवासात या मॅडम अ, असे कोणते अविस्मरणीय पुरस्कार आहेत जे तुम्हाला भेटले ते प्रेक्षकांना ऐकायला आवडेल?
पुरस्कार तर मला राष्ट्रीय, राज्यस्तरीय आणि इंटरनॅशनल बरेच मिळाले मॅडम. कोरोना काळ जो पॅन्डेमिक पिरियड होता त्यावेळेला ज्यावेळेला माणसांना आमची गरज होती, म्हणजे त्यावेळी माझ्या आणि माझ्या टीमनं लोकांना धान्य वाटणं, किराणा वाटणं, त्यांना खाते पुरवणं किंवा सिव्हिल हॉस्पिटलला डबे वगैरे पोहोचवणं, हे तर कामं केली फ्री ऑफ कॉस्टमध्ये. पण त्यावेळी आम्ही जवळजवळ अडीच ते तीन लाख मास्क शिवले मॅडम आणि लिटरली मोफत वाटले. आणि त्यावेळी आम्हाला एक असा फोन आला होता हैदराबादवरनं की आमचे ते फेसबुकच्या सगळ्या पोस्ट, आम्ही त्याच्यामध्ये त्यांना आव्हानच केलं होतं की तुम्हाला असं असेल तर आमच्याशी त्यांनी कॉन्टॅक्ट. त्यावेळी आम्हाला तेलंगणा गव्हर्नमेंटला संपूर्ण टीमला बोलवलं होतं आणि आम्हाला कोरोना वॉरियर्स अवॉर्ड दिलं त्यावेळेला, खूप छान वाटलं होतं. आणि फाळके पुरस्कार, सरस्वतीबाई दादासाहेब फाळके पुरस्कार मराठी अवॉर्ड तो आम्हाला मिळाला आणि ते दोन अवॉर्ड अतिशय मानाचे आहेत. आणि लास्ट इयर आम्हाला नेल्सन मंडेला ट्वेंटी वनचा.
अरे वा, नक्कीच. अ, मॅडम, संपूर्ण हा प्रभाव अ, गृह उद्योगाची आत्ता एकंदरीत अ, अ, किती कर्मचारी आणि किती महिला काम करतात?
आता आमचे टोटल कर्मचारी ऑल महाराष्ट्र बघितले मॅडम तर मी जे व्यावसायिक प्रशिक्षण देऊन उभं केलं हे चार हजार सतरा महिला आहेत आज आमच्या टीममध्ये आणि गारमेंटमध्ये काम करणारे आमच्याकडे सत्त्याण्णव महिला आहेत. बाकी सगळे व्यवसाय डिवाइड झालेले आहेत.
नक्कीच एवढ्या महिलांना अ, स्वतः पहिले उभं राहून त्याच्यानंतर एवढ्या महिलांना पाठिंबा देऊन त्यांना त्यांचा अ, व्यवसाय करायला अ, प्रोत्साहित करणं आणि मार्गदर्शन करणं ही नक्कीच कौतुकाची बाब आहे. अ, धन्यवाद मॅडम, तुम्ही वेळात वेळ काढून आज आम्हाला तुमचा वेळ दिला आणि पुन्हा एकदा तुम्हाला अ, दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघातर्फे वुमन रायझिंग अवॉर्ड दोन हजार चोवीस भेटलाय, त्याबद्दल तुमचा खूप खूप अभिनंदन.
Thank you so much. खूप खूप धन्यवाद मॅडम.